शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी ते कुरुंदवाड रोडवर औरवाड हद्दीत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना जेरबंद करत तब्बल बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर किमतीचा मुद्देमाल जप्त केला या कारवाईमुळे जिल्ह्यात का माफियांना मोठा धक्का बसलाय कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्याच्या सूचनांनंतर पोलीस अध्यक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विशेष पथक तयार करून गुप्त माहितीच्या आधारे कारवाई सुरू केली होती वीस सप्टेंबर रोजी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की गणेशवाडी कुरुंदवाड मार्गावरून गुटखा वाहतूक होणार आहे त्यानुसार औरवाड येथे सापळा लावून महिंद्रा इरो एम एच एकावन्न सी शून्य अठ्ठ्याण्णव अडविण्यात आला तपासणीदरम्यानं टेम्पोत केसरयुक्त विमल पान मसाला व वी एक तंबाखू असा तब्बल सव्वीस लाख चौसष्ट हजार दोनशे किमतीचा गुटखा सापडला टेम्पो व इतर साहित्य धरून एकूण बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे सत्तर किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या प्रकरणी रुई तालुका हातकरंगले येथील सचिन बबन कौलगे वर्ष तेवीस महेश शिवाजी कोरवी वर्ष अठ्ठावीस या दोघांना अटक करून कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला पुढील तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत ही कारवाई स्थानिक गुन्हनिवेशन शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार संजय कुंभार सागर माने विशाल चौगळे सागर चौगले महेश पाटील महेश खौत यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आली मराठी एस न्यूज साठी कुरुंदवाडहून संदीप आडसोळ दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल